शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काय घोषणा केल्या आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar Kharat Patil. सगळ्यात आणि महत्त्वाची घोषणा जी आहे की आपल्याला माहिती आहे Congress सोबत अलायन्समध्ये आता शिवसेना आहे आणि Congress नं आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना karjmafi देऊ. ती karjmafi कशी देऊ तर त्याच्यासाठी एक आयोग तयार होईल आणि त्या आयोगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकदा नव्हे तर अनेकदा karjmafi केल्या जाईल. त्यामुळे तोच मुद्दा uddhav thackeray यांनी आपल्या वचननाम्यामध्ये त्या ठिकाणी कंटिन्यू केलेला आहे. इंडिया आघाडीचं म्हणजे असा त्या ठिकाणी उल्लेख त्यांनी केलेला आहे. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आमचं सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना karjmafi करेल अशा पद्धतीची घोषणा त्यांच्या वचननाम्यामध्ये आहे. त्यानंतर दुसरी घोषणा जी आहे की पीक विम्याच्या ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी काढून टाकण्यात येईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठीची जी पद्धत आहे किंवा त्यासाठी ते सोपं करण्यात येईल. फॉर एक्झाम्पल सांगायचं झाल्यास तर आता सध्याचा जो पीक विमा आहे P M F B Y जे आहे प्रधानमंत्री पीक विमा फसल विमा योजना, हा खूप मोठा घोटाळा आहे. याच्यामध्ये सरकारची आणि शेतकऱ्याची मात्र लूट होती आहे, परंतु काही लोकांचीच मजा लागलेली आहे. जसं की आपण बघतो की सध्या कोणाच्याच खात्यावर पीक विमा जमा झालेला नाही किंवा माझ्या शेजारच्याला पीक विमा मिळतोय, मला मिळत नाही, नुकसान सारखं झालेलं आहे, परंतु पंचनामे करण्यात त्या ठिकाणी घोळ करण्यात आलेला आहे. दुसरं म्हणजे काय आहे की जेव्हा आपण मिड सीझन म्हणतो किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, जसं की बाबा एकवीस दिवसाचा खंड पडला तर मग ती परिस्थिती घोषित केल्या जाते कलेक्टरकडनं, परंतु त्या ठिकाणी काय होतं, तो एकवीस दिवसाच्या खंडामध्ये दहा दिवसाचा खंड पडला आणि त्यानंतर एक दिवस पाऊस पडला आणि त्यानंतर परत दहा बारा दिवस खंड पडला तर त्या ठिकाणी ते एकवीस दिवसाचा खंड ज्या गृहीत धरत नाहीत. मात्र तो जो पाणी पडला त्या पाण्यामुळे शेताची पिकं जे भाजतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं आहे. मग ते BJP सरकार आलो किंवा इंडिया आघाडी सरकार आलं तरी ह्या ज्या जाचक अटी आहेत त्या काढून टाकणं गरजेचं आहे, त्या uddhav thackeray याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहे. त्यानंतर शेती पिकांचं नुकसान न होण्यासाठी त्यासाठी स्टोरेज आणि कोल्ड स्टोरेज याची व्यवस्था करण्यात येईल, अर्थात गोदाम आणि शीतगृह याची व्यवस्था करण्यात येईल, अशा पद्धतीची एक घोषणा आहे. त्यानंतरची घोषणा आहे शेतीमालाला योग्य भाव देण्यात येईल. आता uddhav thackeray त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये काय म्हणतात की आमचं सरकार असताना शेतमालाला किती चांगला भाव होता. मुळामध्ये राज्य सरकारचा शेतमालाच्या भावाशी फारसा काही संबंध नाही. शेतमालाचा संबंध येतो आयात निर्यात धोरणाशी आणि ते आयात निर्यात धोरण केंद्र ठरवत असतं. जागतिक बाजारपेठेनुसार हे भाव ठरत असतात, त्याच्यामध्ये केंद्राच्या आयात निर्यात धोरणाचा मोठा रोल असतो. त्यामुळे uddhav thackeray साहेब जे म्हणतायत की आमचं सरकार असताना शेतमालाचे भाव वाढलेले होते आणि आता कमी झालेत, तर ते ते चुकीचं बोलतायत. आणि मला काही इथं BJPची बाजू मांडायची नाही, BJPच्या आयात निर्यात धोरणामुळेच शेतमालाचे भाव पडलेले आहेत.
त्यामुळं हे जे इंडिया आघाडीचं सरकार जर कदाचित आलं तर शेतकऱ्यांना एक चांगली karjmafi त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्या आयोगाच्या माध्यमातून एकदा नव्हे तर अनेकदा फक्त तिची प्रभावी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्यानंतरची घोषणा आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार त्या ठिकाणी शेतमालाचा एम एस पीचा कायद्यासंदर्भात आम्ही ते लागू करू, त्या संबंधातली ती घोषणा आहे. तर ही सेम घोषणा Congress नं सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आणि एकंदर आपण जर पूर्ण हे जर बघितलं तर शिवसेनेचा जाहीरनामा आणि त्या जाहीरनाम्यातल्या शेतीसाठीच्या गोष्टी आणि Congress चा जाहीरनामा त्यांच्या शेतीसाठीच्या गोष्टी ह्या मॅच होणाऱ्या आहेत आणि त्या मॅच होणाऱ्या असायला पाहिजेत, कारण ते अलायन्समध्ये आहेत, त्यांची युती आहे, त्यांची आघाडी आहे आणि त्या माध्यमातून ते शेतकऱ्यांसाठी त्यांचं सरकार आल्यानंतर काय करणार आहेत तर ह्या घोषणा आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीएसटी जो आहे, तर जे आवश्यक शेतीमाला संदर्भातल्या ज्या काही गोष्टी असतील, तर शेती संदर्भातल्या गोष्टी असतील त्याच्यावरचा जो जीएसटी काढून टाकण्यात येईल. त्याच्यामुळं हे एकंदर ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या खूप चांगल्या वाटत आहेत आणि अशा पद्धतीच्या घोषणा या Congress च्या जाहीरनाम्यात आणि आज Uddhav Thackerayंचा जो काल परवाला जाहीरनामा प्रसिद्ध झाला त्याच्यामध्ये आहेत. शरद पवार गटाचा अर्थात शरदचंद्र पवार जो पक्ष आहे त्यांचा सुद्धा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, तो सुद्धा मी तुमच्यासमोर उद्या वगैरे मांडणार आहे. आपण याच्या आधी भाजपचा Congress चा सुद्धा तुमच्यासमोर जाहीरनामा मांडलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये काय काय घोषणा होतात, कोण तुम्हाला मूर्ख बनवतं, कोण तुमच्या खरंच पोटतिडकीनं मांडतं, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या लक्षात आल्या पाहिजेत. त्याकरता आपण हे व्हिडिओ घेऊन येत आहोत. याच्यामध्ये कुठल्या पक्षाचा अजेंडा चालवण्याचा माझा बिलकुल हेतू नसतो. मी BJP, Congress, राष्ट्रवादी, शिवसेना यांचा समर्थक आहे आणि यांनी जर चुकीचं काही केलं तर यांचा विरोधक सुद्धा आहे. थोडक्यात मी तटस्थ आहे, मी शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे कमेंट्स करताना भान ठेवून कमेंट करा. आपण कुठल्या पक्षाचा अजेंडा चालवत नाही. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.